ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरात शिवसेना ठाकरे गटाच्या शाखा प्रमुखासह तीन जणांवर दोन हजार रुपये बॅनर चोरी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. राहुल पवार आणि अन्य तीन जणांवर हा गुन्हा हिललाईन पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. दोन दिवसांपूर्वी कॅम्प नंबर पाचच्या दसरा मैदान शिवसेना शाखेवर उपविभाग प्रमुख राजू वाळंज यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचे पोस्टर लावण्यात आले होते. दरम्यान ठाकरे गटाचे शाखा प्रमुख राहुल पवार आणि त्याच्या साथीदारांनी मध्यरात्री येऊन बॅनरची तोडफोड करत बॅनर चोरी केला. या सर्व बॅनरची किंमत दोन हजार रुपये असल्याचं राजू वाळुंज यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. आता या घटनेनंतर आरोपी राहुल पवार आणि त्याचे साथीदार हे फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.